नमस्कार मंडळी, सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांची वीण दोघातील ही तुटेना ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. मालिकेतील पात्र प्रेक्षकांच्या घरातील भाग झाले आहेत. मालिकेतील तेजश्री प्रधान म्हणजे स्वानंदीचा अभिनय प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे, तर सुबोध भावे याचं समीरचं पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करत आहे. दरम्यान अशातच आता सुबोध भावे की तेजश्री प्रधान दोघांपैकी कोणाचं जास्त नेटवर्थ आहे हे जाणून घेऊया. अभिनेता सुबोध भावे याचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. नाटक, मालिका, सिनेमांमधून सुबोधने आपल्या अभिनयाची छाप पाडली. सुबोध भावेने सिनेसृष्टीत येण्यापूर्वी एका I T कंपनीत सेल्समन म्हणून काम केले. त्यानंतर त्याने त्याच्या पहिल्या सिनेमासाठी केवळ शंभर रुपये मानधन घेतलं. त्याची पहिली मालिका पेशवाई ही होती. सध्या तो मालिका, सिनेमा, नाटक यामधून प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. सुबोध भावे याची नेटवर्थबद्दल बोलायचं झालं तर अंदाजे सहा कोटी असल्याचं बोललं जाते. तर अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने देखील आपल्या अभिनयातून चाहत्यांच्या मनात घर निर्माण केलं. अशातच आता तेजश्री वीण दोघातील ही तुटेना मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. तेजश्री मालिकेसोबत अनेक जाहिराती, सिनेमांमध्ये सुद्धा काम करते. तेजश्रीच्या नेटवर्थबद्दल बोलायचं झालं तर तिच्याकडे वीस ते तीस कोटी संपत्ती असण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोघांची नेटवर्थबाबत तुलना केली तर तेजश्री प्रधान हिची संपत्ती सुबोध भावेपेक्षा जास्त आहे. परंतु कोणाची संपत्ती किती असली तरी अभिनयाची तुलना संपत्तीमध्ये होऊ शकत नाही. स्थायी लोकप्रियता, कामाचं प्रमाण, ब्रँड व्हॅल्यू तसेच सतत काम यांचा विचार केला तर दोघेही आपापल्या ठिकाणी मजबूत आहेत.